शहरातील विश्रांती चौक, मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन व झेंडा चौक येथील रस्ता बाधित एकशे पंचवीस अतिक्रमणे आज जमिनीदोस्त करण्यात आली. चोवीस मीटर डीपी रोडवरील सदरील ठिकाणी पत्र्याचे शेड, कच्ची पक्की आरसीसीची बांधकामे नागरिकांनी केली होती. या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने वेळोवेळी या अतिक्रमणधारकांना सूचना करण्यात आल्या होत्या, परंतु अतिक्रमणधारकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन केले नाही. त्यामुळे डीपी रोडवर अतिक्रमण काढण्यात आले.
आज सकाळी माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपआयुक्त मंगेश देवरे व सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील यांनी या ठिकाणी आंदोलकांशी चर्चा केली व संबंधित मालमत्ता धारकांना शासकीय योजनात लाभ मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी माननीय आयुक्त महोदयांनी स्पीकर फोनद्वारे आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी प्रशासनाची भूमिका समजावून सांगितली. प्रशासनाला आपल्या भावना समजतात. बाधित मालमत्ता धारकांना शासकीय योजनात लाभ मिळवून देण्याची हमी यांनी यावेळी दिली. याकरिता लेखी द्यायला तयार आहे असेही त्या म्हणाले, परंतु आंदोलक तत्काळ लेखी द्या यावर ठाम होते व ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यामुळे आयुक्त महोदयांनी कारवाई करण्याचे निर्देश दिले. यानंतर सुद्धा एक शेवटचा प्रयत्न म्हणून पोलीस प्रशासन व मनपा प्रशासनाच्या वतीने आंदोलकांशी चर्चा सुरू केली. या दरम्यान अचानक दगडफेक सुरू झाली. यात मनपा अतिक्रमण निरीक्षक रामेश्वर सुरासे, नागरी मित्र पथकाचे कर्मचारी, काही पोलीस कर्मचारी जखमी झाले. या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. यानंतर जेसीबीच्या साहाय्याने पत्र्याचे शेड, आरसीसीचे बांधकामे जमिनीदोस्त करण्यात आले. उर्वरित कारवाई उद्या परत सकाळी आठ वाजेपासून सुरू करण्यात येणार. सदर कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपआयुक्त मंगेश देवरे, सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील, पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्र यादव, गीता बागवटे तावले, सहाय्यक आयुक्त अर्जुन गिराम, इमारत निरीक्षक सय्यद जमशेद, रवींद्र देसाई, रामेश्वर सुरासे, नागरी मित्र पथकाचे कर्मचारी, जेसीबी पथक कर्मचारी यांनी पार पाडली, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीने यावेळी देण्यात आली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.